येते. त्याचा काटकसरीनं वापर केला पाहिजे असा एक नियम बनवला पाहिजे आपण, बरोबर आहे? कुणाच्या नळाला बिना तुटीनं पाणी जाता कामा नये. प्रत्येक कुटुंबामध्ये जे काही नळ कनेक्शन जोडले आपण दिले आहे, प्रत्येकाच्या नळाला तुटी असली पाहिजे, बरोबर आहे? अनेक गावामध्ये अशी उदाहरणं आहेत, तर त्या गावातून वार्ड मेंबर जाते, ग्रामसेवक दहा वेळा जाते आणि तिथं ग्रामपंचायत नळ दिवसभर चालू राहते. आता काय पुरस्कार द्यावा का त्या ग्रामपंचायतने?
जास्त लागते.
ठीक आहे की नाही दुर्दैवाची बाब? विचार करा, शास्त्रोक्त पद्धतीनं आपण म्हणतो की नळाची जर बंद केला आपण नळाला आणि थोडासा बारीक चालू राहिला किंवा लीक असेल तर त्या नळातून चोवीस तासात सत्तर लिटर पाणी वाया जातं. किती लिटर? सत्तर लिटर. आणि असे नळ जर आपण अर्धवट बंद केले असून आपल्या गावातल्या वीस कुटुंबांना, तर सत्तर गुणिले वीस करा, बरोबर आहे? एक हजार चाळीस लिटर पाणी हे नुसत्या दहा वीस कुटुंबाकडून वाया जाते.
वाया जाते.
बाकीचं अलगच आहे, सांडपाणी अलग आहे, घाण कचरा आहे, अमुक आहे, ढमुक आहे, तोच परावान वेगळी, बरोबर आहे? मग या साध्या साध्या गोष्टी आहे. मग याच्यासाठी आपल्याला काही नियमावली बनवावी लागेल की नाही? नियमावली जसं आपण त्याचा अधिकार म्हणतो की या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक कुटुंबामधल्या प्रत्येक व्यक्तीला मानसी पंचावन्न लिटर पाणी शुद्ध व पिण्याजोगं भेटलं पाहिजे, बरोबर आहे? मग त्यांना त्याचा वापर पण काटकसरीत केला पाहिजे, बरोबर आहे? पाण्याचा पुनर्वापर केला पाहिजे. त्याच्या घरून जे निघणारं पाणी आहे ते शोषखड्ड्यासारख्या ठिकाणी मुरवलं पण पाहिजे, म्हणजे पुनर्वसन पण केलं पाहिजे, त्याला ते जागरूकता असली पाहिजे, बरोबर आहे? त्याच्यानंतर त्यांना पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे, बरोबर आहे? अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जसं मगाशी प्रशांत सरांनी सांगितलं, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसलं असेल की अनेक गोष्टी होत्या. काय तर माहिती, ज्ञान, शिक्षण, संवाद याच्यामध्ये तो जर जागरूक झाला तर बऱ्याचशा गोष्टीमध्ये हे होते. आज आपण चांगल्या.